क्षेत्र वनारशी संस्थान पराडा येथे गुरुवर्य कार्तिक स्वामी भारती बाबा यांच्या दहाव्या पुण्यस्मरणानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व शिवकथा सोहळ्याची काल्याच्या कीर्तनाने सांगता. यावेळी श्रीक्षेत्र वनारशी संस्थान पराडा येथे गुरुवर्य हरिभक्त परायण महंत श्री ब्रह्मलीन कार्तिक स्वामी भारती बाबा यांच्या दहाव्या पुण्यस्मरणानिमित्त मठाचे मठाधिपती स्वामी सं संबित चैतन्य भारती बाबा, श्री अ, खडेश्वरी महाराज तुपेवाडी संस्थान आदी साधू संतांच्या मार्गदर्शनाखाली व सप्ताह कमिटी तसेच पंचक्रोशीतील भाविक भक्तांच्या आयोजनात अखंड हरिनाम सप्ताह व शिवकथा सोहळ्याची सांगता ब्रह्मलीन कार्तिक स्वामी भारती बाबा यांच्या समाधी उत्सवानिमित्त हरिभक्तपरायण दिनकर महाराज चिमणे यांचे सकाळी सहा ते आठ या वेळेत कीर्तन झाले व अकरा ते एक या वेळात हरिभक्तपरायण तुकाराम महाराज भारती यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. आपण आज शिवस्वरूप कार्तिक महंत एक हजार आठ भारती बाबा यांचा असणारा श्री क्षेत्र वाराणसी परिसर यामध्ये उपस्थित आहोत. सद्गुरू भारती बाबा यांनी जवळपास ऐंशी वर्ष या परिसरामध्ये सुंदर असं जगत कल्याणाचं कार्य केलेलं आहे. लहान थोरापासून अगदी सर्वांना सोबत घेऊन वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार केलेला आहे आणि या परिसरामध्ये भक्तिमय अशा प्रकारचं वातावरण केलेलं आहे. या परिसरामध्ये असणारे सर्व माता माऊल्या, सर्व आळंदी क्षेत्रातून अभ्यास करून आलेली मंडळी, राजकीय क्षेत्रातील मंडळी, वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळी बाबाजींच्या चरणी अनेक प्रकारचं योगदान देतात आणि ज्यांचं या सर्व परिसरावर कृपाछत्र आहे. आज त्यांचा या सोहळ्याचा दहाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने काल्याच्या कीर्तनाने समारोप झालेला आहे आणि बाबांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांकरता दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं आणि सर्वांच्या जीवनामध्ये सुखसंतती लाभावी अशी बाबांच्या चरणी, ईश्वरचरणी आपण या प्रसंगामध्ये प्रार्थना करू. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव परमपूज्य भारती बाबा की जय.